यशदा पुणेच्या विधी साक्षरता प्रकल्पाअंतर्गत न्याय विभागाच्या दोन दिवसीय विधिदूत प्रशिक्षण शिबिराचे वाशिम इथल्या विधाता केंद्रामध्ये आयोजन. बुलडाणा जिल्ह्यात अवैध वाळू विरोधात कारवाई सुरूच. दोन दिवसात दोन हजार दोनशे ब्रास अवैध वाळू जप्त, दोन लाख अठरा हजार रुपयांचा वसूल करण्यात आला दंड. माणगाव तालुक्यातील निवी या गावाला जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट. रायगड जिल्ह्यांमधील सातशे गावे स्वप्नातील करण्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे दिले आश्वासन. पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन कायद्याची माहिती देणारे मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर बुलडाणा इथं संपन्न. संगमनेरात पुन्हा गंगामाई घाटाजवळील प्रवरा नदीपात्रात बुडून दोन युवकांचा दुर्दैवी अंत. नागपुरातही मद्यधुंद कार चालकाचा हैदोस, तिघांना उडवले, तिघांना अटक. बीड जिल्ह्यातील राडी इथं खरीप हंगाम आराखडा अंतर्गत अठ्ठावीस सूत्री कार्यक्रम संपन्न, शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. वर्धा जिल्ह्यातील तीनशे पंधरा ग्रामपंचायतींवरील प्रशासक स्थगितीचा निर्णय सर्वच ग्रामपंचायतींसाठी राबवण्यात येण्याची सरपंच संघटनेची मागणी. आणि नागपूर आणि रामटेक लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी कळमना मार्केट येथे लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची जय्यत तयारी सुरू, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा.